मंडळी, आत्ता महाराष्ट्रात सर्वात टॉपला पळतोय छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन. मित्रांनो, मैदानात जरा वेगळं बघायला गावलं म्हणून ते दाखवलं. अ, काल माळशिरसचं मैदान होतं. या माळशिरसच्या मैदानामध्ये आपण बघू शकताय अंगावरती कशा प्रकारे चादर, त्यामध्ये पोत्याचं आतमध्ये गोणपट टाकलेलं आणि वरून चादर टाकलेली. एक बैलांना थंडी लागू नये किंवा बैलांना एक उबदारपणा राहावा, प्रत्येक अ, वातावरणात बैलांची कशी काळजी घेतली जाते हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अ, छत्रपती संभाजीनगरची अनेक बैलं पळतायत. अ, त्या भागातीलच बैलांना अशा प्रकारचं गोंडपट वगैरे टाकण्यात अ, येतंय. आपण दुसरासुद्धा बैल बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून आणि अ, बैलाचा पारा बघू शकताय. एकदम जबरदस्ती अशी ही दोन्हीही बैलं आत्ता सध्या टॉपला पळतात आणि बैलाचा एक रुबाब वेगळाच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला गावणार आहे. बघा, ज्या पद्धतीनं मी फिरतोय त्या पद्धतीनं बैल कसा गोल गोल फिरतोय. एक मैदानातली आगळी वेगळी गोष्टी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी कॅमेरा जवळ अ, घेऊन गेल्यानंतरनं माझ्या एकदम बैल अंगावर पळत आला. एक अ, आगळा आणि वेगळा अ, व्हिडिओ तुम्हाला या अ, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला गावल. छत्रपती संभाजीनगरवरून माळशिरसच्या मैदानात दाखल झालेली ही जोडी अनेक मैदानांची मानकरी आहे. पा पाठीमागं बघा, अ, पेडगावच्या मैदानात दुर्गा आणि ही गाडी पळालेली जबरदस्त. त्याचबरोबर आपण समोर बघू शकताय माळशिरस मैदानामध्ये अ, अजून एक घटना घडली. निंबाळकर सर यांचा सर्जा पळायला निघालाय, त्याच्या आधी साई पळवून आला आणि लगेच सर्जाची गाडी झोपाय नेण्यासाठी विठ्ठल नानांची लगबग अ, समोर होताना दिसून आलेली आहे. हा सुद्धा आपण एक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशा अनेक मैदानातील वेगवेगळे व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतरनं बघा, सर्जाची गाडी अ, पळून आली. जरी जोडी हारली सर्जा आणि मथुर तरी पण लोकांची जबरदस्त अशी प्रेक्षणीय गर्दी त्यांच्या भोवतानं पाहायला मिळाली. हे बैलगाडी क्षेत्रातील बैलांवरती असलेलं प्रेम आहे. म्हणजे हारला तरी बघा, इलेक्शनमध्ये एखादा नेता पडला तर त्याच्या मागं कोण जात नाही, परंतु बैलगाडी क्षेत्रात बैलांना कमवलेलं हे नाव आहे, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. ही सर्जाची आणि मथुरची गाडी हारल्यानंतरनं बैलांना बघण्यासाठी झालेली गर्दी आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवतोय.